आणि सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या आशीर्वादाने मी माझ्या नावाचा विचार झाला, त्याच्यामुळे या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी त्याला त्याला दुजोरा दिला, त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
सर, तुमच्या वडिलांनी खूप काम केलं, असं असताना वडिलांचा वारसा कसा पुढे घेतला गेला?
माझे वडील साधारणतः चाळीस ते बेचाळीस वर्ष या समाजकारणात होते, राजकारणात होते. त्याच्यामध्ये तीस वर्ष ते आमदार होते, दोनदा मंत्री होते.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महायुतीचा तिढा सुटलेला आहे. Hemant Vishnu Savara यांना पालघर लोकसभेची उमेदवारी जाहीर झालेली आहे. आपल्यासोबत खुद्द यावेळेला Hemant Vishnu Savara. सावराजी, प्रथम तर तुमचं अभिनंदन. बऱ्याच काळानंतर जो तिढा होता तो सुटलाय. कशा प्रकारे, कशा पद्धतीने आता पुढचा तुमचा प्रवास असणार?
सर्वप्रथम मी आमचे शीर्षक नेतृत्व, राज्याचे नेतृत्व यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्या नावाचा विचार केला. महायुतीतील घटक पक्षाचे सर्व जे नेतृत्व आहेत त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आमचे आपले पंतप्रधान Narendra Modi साहेब असतील, राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा असतील, गृहमंत्री अमित शहा असतील, प्रदेशाचे आमचे सर्वोच्च नेते देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे, पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष भरतभाई राजपूत आणि सर्व कार्यकर्ते या सर्वांच्या आशीर्वादाने मी माझ्या नावाचा विचार झाला, त्याच्यामुळे या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. महायुतीतल्या सगळ्या पक्षांनी त्याला त्याला दुजोरा दिला, त्यांचा मी आभार व्यक्त करतो.
सर, तुमच्या वडिलांनी खूप काम केलं, असं असताना वडिलांचा वारसा कसा पुढे घेतला गेला?
माझे वडील साधारणतः चाळीस ते बेचाळीस वर्ष या समाजकारणात होते, राजकारणात होते. त्याच्यामध्ये तीस वर्ष ते आमदार होते, दोनदा मंत्री होते आणि या काळामध्ये त्यांनी भरीव असं योगदान पालघर जिल्ह्यासाठी, ठाणे जिल्ह्यासाठी केलेलं आहे. तीच विकासाची गाडी अधिक गतिमान करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. या जिल्ह्यामध्ये जे प्रश्न आहेत, आरोग्याचा प्रश्न आता सुटण्याच्या मार्गावर आहे. जल जीवन मिशनच्या प्रयत्न माध्यमातून पाण्याचा प्रश्न सुटण्याच्या मार्गावर आहे. त्यासोबत दळणवळण असेल, रोजगार असेल, या सगळ्या कार्यामध्ये मी निश्चितच गतिमान करण्यासाठी, ही सगळी व्यवस्था सदृढ करण्यासाठी मी प्रयत्न करणार आहे.
सर, शेवटचा प्रश्न, वसई विरार शहरामध्ये आपण जर पाहिला तर पालघर जिल्ह्यामधली सर्वात मोठी अडचण वसई विरार शहरामध्ये आहे. वसई विरार शहरामध्ये आरोग्याची व्यवस्था नाहीये, पाण्यासाठी लोकांना तळतळ करावी लागते. असं असताना वसई विरारमध्ये कशा प्रकारे प्रचार करणार आहात तुम्ही?
वसई विरारमध्ये आमच्या ठाणे पालघर जिल्ह्यातले जे काही धरणं आहेत त्या धरणामधून पाणी जातं, त्या डॅममधून पाणी जातं. ह्याच्यामध्ये अधिक पाण्याची उपलब्धता कशी व्हावी यासाठी निश्चित प्रयत्न नजीकच्या काळामध्ये राज्याच्या आणि केंद्राच्या मदतीने हे अ, आम्ही करणार आहोत आणि त्यासोबत इतर जे काय नागरिक प्रश्न आहेत ते सुद्धा या केंद्र सरकारच्या माध्यमातून, राज्य सरकारच्या माध्यमातून आम्ही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू आम्ही.
आपण जर पाहिलं तर आपल्यासोबत यावेळेला अ, महायुतीचे उमेदवार लोकसभेचे हेमंत विष्णू सावरा होते. हेमंत विष्णू सावरा म्हणजे विष्णू सावरांचे पुत्र विष्णू सावरा यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये अनेक लोककल्याणाची कामं केली. असं असताना येणाऱ्या काळामध्ये हेमंत विष्णू सावरा Vasai-Virar शहरामध्ये कशा प्रकारे प्रचार करतील, अनेक समस्या आहेत. आपण जर पाहिलं तर एकंदरीत या ठिकाणी वाढवण बंदराचा देखील विषय आहे. असं असताना विष्णू सावरा हे Vasai-Virar शहरामध्ये कशा प्रकारे प्रचार करतील हे पाहण्यासारखं ठरेल. Top ten Maharashtra news, Palghar.